जय बाबाजीचं असलेलं प्रेम, त्या प्रेमातून ही सेवा करण्याची माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जनतेची सेवा करण्याची संधी मिळाली. आणि आज या ठिकाणी बघितलं तर विष्णू महाराजांनी प्रत्येकाचा वर हात करून ओळख करून दिली. आणि आपण सगळे व्यावसायिक, शेती, बिझनेस, शेतकरी, शेतमजूर हे सर्व करून आणि आपण जय बाबाजीचा आशीर्वाद घेऊन, संतांचा आशीर्वाद घेऊन या ठिकाणी अनुष्ठान करताय. आणि त्या अनुष्ठानाच्या माध्यमातून माझ्यासारख्याला सुद्धा बरेच सेवकांनी मला फोन केला, परंतु दोन तीन दिवसापासून आमचा सुद्धा दौरा गोंदिया, भंडारा या परिसरामध्ये शासकीय दौरा असल्यामुळं मला येता आलं नाही, परंतु आज हा लाभ मिळाला आणि आपण या ठिकाणी आपण अनुष्ठान करताय, त्याच्या माध्यमातून आज आपलं दर्शन करण्यास सुद्धा मला संधी मिळाली. मागच्या वेळेस इच्छा झाली आणि बाबाजींचं दर्शन घ्यायला गेलो ओझरला, बाबांची परवानगी घ्यायला गेलो फॉर्म भरायच्या अगोदर. बाबाजींनी त्यावेळेस माझ्या पाठीवर हात ठेवला आणि बाबाजींनी सांगितलं, जा फॉर्म भरा आणि शंभर टक्के उमेदवारी मिळेल, तुम्हाला काम करण्याची या ठिकाणी संधी मिळेल. ज्यांनी मनी नसताना सकाळी उमेदवारीसाठी बोलवायचं, संध्याकाळी गेलो का बदल होऊन जायचा, की एकदा दोनदा झालं आपण या ठिकाणी थांबून घेतलेलं बरं, आपली शेती आणि आपला टेम्पो आपलं बरं आहे. परंतु बाबांनी वझरला मला आशीर्वाद दिला आणि यामध्ये राजकारणात आपली जिल्हा परिषद पंचायत समिती चालू होती आणि शेती चालू होती, पण त्यावेळेस बाबांनी आशीर्वाद दिला आणि बाबांनी सुनोद महाराजांनी सांगितलं की बाबांचा आशीर्वाद आता या ठिकाणी घेऊन जा, कुठे मागे पुढे पाहू नका, आपण आपलं काम सुरू करा. म्हणून त्यावेळेस दोन हजार एकोणावीसची जबाबदारी बाबांनी दिली, आपण परमागीपणाने पार पाडली. आता महाराज विष्णू महाराजांनी सांगितलं, परत ध्यानी मनी नसताना इकडनं इकडं बाबाजीच्या आशीर्वादाने आलो आणि परत संधी मिळाली. फक्त काम करीत राहा, आपलं पा-, पांडुरंगाचे नाम जपा, बाबाजीचा आशीर्वाद घ्या आणि आपलं काम सुरू कर ठेवा. आपोआप पांडुरंग आपल्या समोर उभा राहतो आणि आपल्याला जे मनातलं असतं ते पूर्ण करतो.
कोणाकडे मागायला लागत नाही, जायला लागत नाही. ग्रामपंचायत सदस्य नव्हतो, ग्रामपंचायत गेलो नव्हतो, पण एक एक छंद कुठे असतो, काय असतो. सकाळी उठलं का शिबिर, मला बाकी काही येत नाही, शिक्षण कमी, सगळं कमी. नव्वद पासून गोडी लागली बाबाजींच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने. सकाळी उठलं का शिबिर, मग ते कोणाचं पेशंट, काय पेशंट, प्रत्येक पेशंटला भेटायचं आणि त्याला उपचारासाठी डॉक्टरला सांगायचं. तो आशीर्वाद तुमचा सर्वांचा पाठीमागे मिळाला. पस्तीस वर्ष झाली या ठिकाणी, पंचवीस वर्ष जिल्हा परिषदमध्ये, हे एकतीस वर्ष झाले, संधी मिळाली, परत आपल्या आशीर्वादाने इथं आलो. तुम्ही एवढे या ठिकाणी अनुष्ठान करताय, परंतु आपल्याकडे दिलगिरी व्यक्त करतो. सगळ्या बाबाजीच्या भक्तांनी चार दिवसापासून फोन केला, चार दिवसापासून याचा आला नाही, परंतु नक्कीच आपला आशीर्वाद घ्यायला या ठिकाणी आज मला संधी मिळाली, बाबाजींचा आशीर्वाद घ्यायला संधी मिळाली. नक्कीच आपल्या जे काही अनुष्ठान चाललंय पुढच्या पिढीसाठी, आपल्या सर्वांसाठी, आपल्या कुटुंबासाठी हे गरजेचं आहे. आपण जे केलेलं हे अनुष्ठान हे भविष्यात आपल्याला पुढे चालू ठेवणार आहे. आपल्या कुटुंबात, आपल्या गावाला, या ठिकाणी आपल्या भक्तांना शंभर टक्के लागू होणार आहे. या ठिकाणी आलो, मला बाबाजीचं दर्शन मिळालं, महाराज दर्शन, आपलं दर्शन मिळालं, त्याबद्दल मी खूप भाग्यवान आहे की आपल्या अनुष्ठानामध्ये माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला हे दर्शन मिळालं, त्याबद्दल आपलं खूप खूप सर्वांचा आभारी आहे, ऋणी आहे. आणि अशीच संधी मला आपल्या दर्शनाची मिळत राहावी हीच अपेक्षा करतो आणि थांबतो.
अभिनंदन करू, धन्यवाद देऊ. आणि विशेष अभिनंदन दुसरं आहे, यावेळेस अजितदादांनी त्यांच्यावरती प्रदेशाची सुद्धा जबाब, आघाडीचे प्रदेश अध्यक्ष म्हणून राष्ट्रवादीचे ते नियुक्त झाले, त्याबद्दलही अभिनंदन आपण या ठिकाणी करू. त्याबद्दलही खूप खूप शुभेच्छा आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं इथं देऊ. पुन्हा एकदा मी सन्माननीय खोसकर साहेबांचे मनापासून आभार मानतो. सगळ्यांनी आता व्यवस्थित जपाला प्रारंभ करा, सगळ्यांनी जप सुरू ठेवा, कुणी पण जागेवर न उठ.